प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट, सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई उद्या तेवीस नोव्हेंबरला सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना काल दिल्लीत सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनतर्फे निरोप देण्यात आला. यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत उपस्थित होते. आपल्या भाषणात गवई यांनी संविधानानं दिलेल्या संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सेवानिवृत्तीनंतर आदिवासी समाजासाठी काम करण्याची इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव इथल्या बालिकेवरील अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ काल मालेगाव शहरात पूर्ण बंद पाळण्यात आला. सर्व पक्षीयांच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चात हजारो नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं सहभागी होत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. पिंपरी चिंचवड महापालिकेला कोयंबतूर महापालिकेच्या प्रतिनिधींनी नुकतीच भेट दिली. शहरी स्थानिक संस्थांची कार्यक्षमता वाढवणं, संस्थात्मक शिक्षणाला चालना देणं आणि अत्याधुनिक प्रकल्पांची प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनिक अनुभव समृद्ध करण्याच्या उद्देशानं ही भेट आयोजित करण्यात आली होती. यावेळी कोयंबतूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कचऱ्यातून ऊर्जा निर्मिती प्रकल्प, घनकचरा व्यवस्थापन, वापरलेल्या पाण्याचं व्यवस्थापन आणि स्वच्छता व्यवस्थापनातील ऑपरेशन अँड मेंटेनन्स कामकाजाचं व्यापक निरीक्षण केलं. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभाग आणि बांधकाम परवाना विभागानं काल संपूर्ण जंगली महाराज रस्ता आणि नामदार गोपाळकृष्ण गोखले रस्त्यावर धडक कारवाई केली. यात फ्रंट आणि साईड मार्जिन, पदपथांवरील अतिक्रमणं, साईन बोर्ड्स, अनधिकृत स्टॉल्स, टपऱ्या आणि बांधकामं यावर कारवाई करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी, अतिक्रमण निर्मूलन उपायुक्त सोमनाथ बनकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई संध्याकाळी उशिरापर्यंत सुरू होती. हॉकी इंडियाच्या वतीनं आयोजित एफ आय एच पुरुष हॉकी ज्युनियर वर्ल्ड कप ट्रॉफीचं काल पुण्यामध्ये आगमन झालं. या ट्रॉफीची रॅली आज सकाळी दहा वाजता लोहगाव इथून निघणार आहे. खडकी गांधी चौक मार्गे कर्नल भगत हायस्कूलपर्यंत ही रॅली निघणार असून दुपारी दोन वाजता सेंट विन्सेंट हायस्कूलच्या मैदानावर क्रीडाप्रेमींसाठी ही ट्रॉफी ठेवण्यात येणार आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम या.